रामकृष्ण हरिमाऊली. Deva Marathi Vlog एका Deva Marathi Vlog या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर चला आज आपण जायचं तात्यांच्या वास्तुकीकडं. त्यांनी बांधलेल्या बिल्डिंगची लाइटिंग आणि त्यांचं डेकोरेशन करताना जे केलेलं मी शूटिंग हे तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे. तर आपण चला जाऊया आता नवा रस्त्यावर तात्यांच्या वास्तुकीच्या सॉरी तात्याच्या बिल्डिंगकडे. चला, हे बघू शकता आमच्या तात्यांनी दोन माळे तीन माळ्याची बिल्डिंग बांधली आहे. दोन माळे आहेत, एक आणि दोन, आणि तिसरा माळा टेरीचा आहे. एवढी मोठी तात्या. चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे आमचे लाडके तात्या सहदेव जाधव, नीलम ट्रेडर्स आणि आत्मा आत्मा ही मालिक या दोन दुकान आत्मा ही मालिक या दुकानाचे माल रे. कपडे वगैरे सुकत घालण्यासाठी गॅलरी आहे छान अशी. आणि कडवर एक एक वन टू वन फेस वापराय घाते कडवर तुम्हाला दिसत लाईटिंग. आता आमचे सुरेश बापू खालनं बघते तर लाईटिंग कशी कशी दिसते. आता सोमवारी पूजा असल्यामुळं आम्हाला इकडे यावं लागणार आहे पूजेला, बरं का मित्रांनो. आणि अशा रीतीने सुंदर असं हॉल आणि खूप छान अशी बिल्डिंग बांधलेली आहे तात्याने आमच्या. आत्मा तू ही एक मालिक असं त्यांच्या दुकानाचं नाव आहे. आता सुरेश भाऊ कसं कसं लाइटिंग करतोय तुम्हाला मी दाखवतो. बघा सुरेश बापूच्या मागं बघा कसा आरका नुसता धडा धडा करत असते लाइटिंग चेक करीत. आदिनाथ डीजे कुठं आहे रे बाळा? हा बापू, आदिनाथ कुठं आहे? हे अशा माळा सोडल्या त्यावरनं खाली. हम्म. अपोलो बारच्या पाठीमागच बरोबर तात्याने आमच्या बिल्डिंग बांधल्या. आपल्या तात्यांचीच आहे ना काही सगळं तात्यांचं. हे असं फ्रंट साईडला तुम्ही बघू शकता बंगल्याच्या खालती असं पुढं थोडी जागा आणि त्याच्या पुढं ऊस वगैरे आहे. ती अजून एक इकडे बिल्डिंग बांधायचं चालू आहे. सारखं आप्पा त्याचं नाव घेत असतो सारखं, असा माणूस आहे कोण?
दाढी करून देणं का?
अहो दाढी नाही केली तरी तुम्ही राव दिसताना एवढा ऍक्टिव्ह दिसता सुरेश भाऊ. अहो काही आता दिसत असतील तुम्हाला इथून माळा खालीपर्यंत असे सोडल्या त्या पूर्णपणे.
ही पण दिसत असेल तुम्हाला अशी कडवर गेलेल्या मग असं पूर्णपणे लायटिंग. आता बाजूच्या बंगल्याची मला वाटतं कालच पूजा झाली असणार आहे. त्यांचं चाललंय उरका उरकी सगळी. कॅटरेजवाले तर बघा आता वर लायटिंग चालू केली आहे त्यांनी, पण ते ऊन असल्यामुळे जास्त दिसून येत नाही, चमचम थोडीशी करत्या. अंधारात ह्या बाजूला दिसणार तुम्हाला लायटिंग. हे सगळं आदित्य डीजे नावावर केलेलं हे काम आहे बरं का. पाहुणं राव सांगा की राव किती वर्ष झालं बिल्डिंग बांधते ती तुम्ही?
बिल्डिंग बांधली एका वर्षात बांधली.
हो का, बोलत माहिती दिलं तर कळणार आहे आम्हाला. एका वर्षाच्याच बांधून झालं सगळी तयार. वर पाण्या टाकीवर बसलं.
हो आहे.
मला सांगा ह्या रुमाच्या एवढ्या काढल्या ते भाड्याने देणार आहेत त्या?
हो.
आणि राहायचं कुठं, वरच्या का वरच्या मजल्यावर का खाय पातळ मजल्यावर?
कुणाला?
तात्या
तात्या वरती करायची.
त्या घरात राहायला, हे फक्त भाड्याने द्यायला. आयला बघा आमच्या तात्याचं कसं डोकं. अजून त्या तात्याच्या बंगल्याचं अजून तुम्हाला दाखवलं नाही. तिकडे बंगला दाखवला तर तुम्ही खतरनाक बंगला बांधलाय तात्याने. त्या बंगल्यावर जायचा आज मला वाटतं आज जायला लागणार त्या बंगल्या मला. तुम्हाला दाखवतो त्या बंगला नेऊन तात्याच आणि तुम्ही बघू शकता आता पायऱ्यातून साईडनं लाईटा लावल्या ती. आता नवीनच पॅटर्न निघाला आहे लाईटांचा. तुम्ही बघू शकता इथं याच्यावर लिहिलेलं आत्मा मालिक. आणि घर असं सुंदर असं सजवलेलं आहे बरं का. हे आमचे तात्या आणि तात्यांची फॅमिली बघू शकता तुम्ही. खूप असं छान आणि सुंदर असं घर आहे तात्यांचं आमच्या. दिसतायत का तात्या आमचं? आणि तो बंगला बांधलाय ना, बिल्डिंग बांधली ती तात्यानेच बांधलेली आहे. आणि तात्याच्याच बिल्डिंगचं आपण मगाशी शूटिंग घेतले. अरे मम्मी कुठे गेली? झालं का झालं का? आईला काय माणसाला काय जरा लाजायचं म्हणलं कसं चालायचं तुमचं? अवघड आहे बाबा. मी खास तुमच्या घराचं फक्त शूटिंग घ्यायसाठी आलोय. त्या बंगल्याबरोबर तुमच्या घराचं पण शूटिंग टाकायला पाहिजे का नाही बाळा? मग आपल्या राहत्या घराचा बनवाय नको का बाळा, सांग बरं तू. वा वा वा, छान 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 डेकोरेटेड केला असं छान असं घर. साधू तात्यानी बांधलेली बिल्डिंग आणि तिचं हे केलेलं सुरेश बापून आमच्या लाइटिंग डेकोरेशन असं खूप सुंदर आहे. आणि आज त्याच्या पूजा असल्यामुळं आज भजन ठेवलेलं आहे त्यांनी. आम्ही भजनाला आलोय. मला भजनाचा खूप सारा नाद आहे बरं का. भजन गायला मला खूप आवडतं.
त्यामुळं भजनाला आलोय मी. आणि आत्ता थोड्याच वेळानं आता जेवण झाल्यानंतर भजन चालू होईल. जर जर या व्हिडिओमध्ये जर हा व्हिडिओ माझा तुम्हाला जर आवडला असणार मित्रांनो, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.